संत सोपान काका महाराज यांची पालखी पंढरीच्या दिशेने मार्गस्थ झाली. ज्ञानबा तुकाराम आणि माऊली माऊलीच्या जयघोषामध्ये सोपान काका यांच्या पालखीचं सासवड येथून प्रस्थान झालं. 1.5 लाख वारकरी पालखी सोहळ्यामध्ये आहेत. बुधवारी सकाळी संत सोपान काका मंदिरामध्ये दिंडी प्रमुखांचे सत्कार, अभंग होऊन पादुका पूजन केलं गेलं. त्यानंतर पालखी ठेवून मंदिर प्रदक्षिणेने हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये देऊळवाड्यातून पालखी सासवड शहरातून जेजुरी नाका इथे आली. सासवड नगरपालिकेच्या वतीने स्वागत केल्यानंतर पालखी पुढे मार्गस्थ झाली आहे. बुधवारचा संत सोपान काका महाराज पालखी हा पांगारे या गावी याचा मुक्काम असणार आहे. संत एकनाथ महाराजांच्या पालखीतला पहिला रिंगण सोहळा नगर जिल्ह्यामधील मिडसावंगी येथे उत्साहात संपन्न झाला. हे नयनरम्य दृश्य डोळ्यात साठवताना हजारो वारकऱ्यांनी विठुनामाचा गजर केला. संत एकनाथ महाराजांच्या दिंडी सोहळ्यामध्ये 5 रिंगण सोहळे संपन्न होतात. त्यापैकी पहिले रिंगण मिडसावंगी या गावामध्ये संपन्न झालं. वारकरी संप्रदायामध्ये शेकडो वर्षापासून पालखीला रिंगण सोहळ्याची परंपरा आहे.